पुरोगामी चळवळीमध्ये देखील माझं नेहमी आग्रहाचं सांगणं असतंय की तुम्ही समजून घ्या की या देशातला संघर्षाचा अग्रक्रम तुम्ही ईश्वराला मानता की हा कधी नव्हता आणि आत्ताही असता कामा नये, तर तुम्ही शोषणाला मानता की शोषणाच्या विरोधात आहात, बुद्धीच्या स्वातंत्र्याला मानता की ग्रंथप्रामाण्य व्यक्तिप्रामाण्य याला महत्व देता, हा खरा संघर्ष आहे. म्हणून कुणाच्याही घरी जाताना पुरोगामी चळवळीतल्या लोकांनी कपाळावर बोर्ड लावून मी ईश्वर मानत नाही असं गेलं म्हणजे त्याच्यासाठी केवळ घराचेच नाही तर मनाचे पण दरवाजे बंद होतात आणि मग यशस्वी होत नाही चळवळी. आणि मग आपण चर्चा करतो की आम्ही का फसतोय, आम्ही का पराभूत होतोय, आमची का पिछेहाट, आम्ही इतकं सांगतोय, इतकी डोके फोड करतोय, यांना का पटत नाही. तो त्यांचा अग्रक्रम नाही. ईश्वर हा एकमेव तरी आधार आहे त्यांचा मानसिकदृष्ट्या. मी समर्थन करत नाही, मी स्वतः मोकळेपणाने सांगतो की मी निरीश्वरवादी आहे. ईश्वरानं सृष्टी निर्माण केली असं मी मानत नाही, परंतु मला एक व्यक्ती म्हणून जगायचं आहे का मला एक परिवर्तनवादी माणूस म्हणून जगायचं आहे? याचा काय अर्थ? याचा अर्थ असा की मला व्यक्ती म्हणून केवळ जगायचं आहे, कोणाशी देणं घेणं माझं नाहीये. मला जे वाटतंय माझ्या पद्धतीनं मी जगणार. मग खुशाल जगा, ईश्वर नाकारा, तुमच्या घरात तुम्ही काय करायचं ते करा. तुम्ही परिवर्तनाच्या चळवळीत जाऊ शकत नाही. परिवर्तन म्हणजे काय की दुसरा माणूस दुःखात आहे, अडचणीत आहे, त्रासात आहे, गुलामगिरीत आहे, अजून त्याला समजत नाही, ते अज्ञानामुळं त्याला समजावून सांगायचं आहे. समजावून सांगायचं आहे म्हणून त्याच्याकडे जात असताना त्याच्या मानसिक गरजा कोणत्या आहेत, त्याचे संस्कार कोणते आहेत, ते सगळं ध्यानात घेऊन केलं पाहिजे. ते न करता आपली वैयक्तिक टोकाची मतं घेऊन समाजापुढे तुम्ही जेव्हा जाता तेव्हा तुम्ही सफल होऊ शकत. संवाद तुटतो. ज्यांना बदलायचं आहे त्यांच्यावरचा संवाद तुटला, संपर्क तुटला तर तुम्ही त्यांना बदलणार कसे? आणि त्यांनी बदलावं याचा अर्थ त्यांना अधिक चांगलं जीवन मिळावं.
याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जीवनाचं ध्येय पाहत असाल तर तुम्ही आधी ईश्वराचा बोर्ड कपाळावर लावायचं बंद करून, तो मानतोय ना, ठीक आहे भाऊ, तुझा ईश्वर आहे ना, तू तुझी देवपूजा कर. कुटुंबामध्ये भांडणं होतात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, आई आणि मुलं यांच्यामध्ये भांडणं होतात, कुटुंब फुटतात. मग काय मिळवलं चळवळी टोकाच्या करून? काय मिळवतो आपण? होत आहे का नाही बघा तुम्ही, होत आहे का नाही बघा. मग त्यांना केवळ नावं ठेवू नका. तुम्ही तो ईश्वर पण काढून घ्यायला लागला तर त्यातली काही माणसं मनोरुग्ण होतील. ते पेलायला पाहिजे ना, ते तेवढा विकास झालाय का? त्याला टेकडी चढायला शिकवलं नाही, त्याला हिमालय चढायला शिकवणार ते होऊ शकत नाही. आज त्याची गरज काय आहे? कारण शिक्षण मिळालं नाही, आरोग्याच्या सोयी नाहीत, तो दारिद्र्यात आहे, दुःखात आहे. त्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणं हे घडलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आस्तिक नास्तिकतेचा विचार करताना ईश्वराला केंद्रस्थानी मानण्याची काही गरज नाही आहे. आणि इतिहास पण त्याच पद्धतीचा आहे. ईश्वर मानणाऱ्या व्यक्तीशी माझी मैत्री असू शकते. आपल्याकडे कसं, तो ईश्वर मानतोय ना, मग ईश्वर हे सगळ्या दुःखांचं मूळ आहे, मग तो मानतोय ना, मग त्याच्यावर फुली. मग किती जणांवर फुल्या बसत जातात, ह्याच्यावर या कारणानं फुली, त्याने ही पूजा घातली म्हणून फुली, हा तिथं लग्नात जाऊन त्यानं हा उद्योग केला म्हणून फुली. आणि मग मीच एकटा शुद्ध, पण मीच एकटा खरा क्रांतिकारक, याचा जो एक अहंगंड आपल्यामध्ये यायला लागतो, त्यातून आपल्या चळवळी फसतात. म्हणून इथेही मला बुद्ध उपयोगी पडतात की व्याकृत अव्याकृत असे प्रश्न त्यांनी ठेवले होते. तुम्ही हे प्रश्न विचारायला लागला अलौकिकाचे की ते म्हणायचं मी या प्रश्नांची उत्तरं नाही देत. दुःखाचा प्रश्न आहे का विचारा मला, मी त्याची उत्तरं देतोय. हे जे आहे ना ते महत्वाचं आहे. अरे गांजलेला आहे माणूस, त्याच्याकडे जायचं नाही तर देव आधी फेकून दे बघूया बरं, माझ्या घरातलं मी देव फेकून दिलेला आहे, त्यानं सुरुवात केली, त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून मी ईश्वराला जर मानतोय तर काही जण म्हणतील नाही मला त्यात पडायचं, म्हणजे असेलही कदाचित नसेलही कदाचित, मला ठाऊक नाही आहे, मला नेमकं आज त्याचं ज्ञान नाही आहे. त्या क्षेत्रातल्या जाणकारांनी ते सोडवावं. खरं सांगू का, ईश्वराविषयीचे प्रश्न देखील शास्त्रज्ञांच्यावर सोडून द्यावे. त्यांनी शोध लावावा आहे म्हणून उद्या त्यांनी सिद्ध केलं मान्य करू, नाही म्हणून सांगितलं तर ते स्वीकारू. तेव्हा अज्ञेयवाद, निरीश्वरवाद, ईश्वरवाद या सगळ्यांच्याशी संपर्क ठेवण्यात अडचण नाही. व्यक्तिगत माझं मत वेगळं असू शकतं खाजगी जीवनासाठी म्हणून, पण सार्वजनिक जीवनामध्ये परिवर्तनाच्या चळवळीत काम करायचं असेल तर तुम्ही उदार मनाचं असायला पाहिजे.